नमस्कार भैया, नमस्कार. कसे दिले? 30चा भाव सांगायला आहे का? फायनल फायनल किती होईल? 25 पर्यंत फायनल होईल का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, 30चा भाव आहे, 25 पर्यंत फायनल होईल. तर किती आणलेले आहे आपण? किती आणलेले? 7 आणलेले. किती गेले मग आता? या 3 दिल्या का? काय भावने गेले बरे? 23च्या भावने गेले. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, 23च्या भावने 3 गेलेले आहे. आपला मोबाईल नंबर सांगा ना, मोबाईल नंबर. हां, 9657371549. तर मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. भैया, कोणते कोणते बाजार करता आपण? बाजार कोणते कोणते करता? लोणी, कोपरगाव, घोडेगाव. अजून आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती आणलेले आहे भाऊ? 8-9 आहे का? यांचे काय सांगितले? सांगायला 1.5 लाख दोन्हीचे. गाभण आहे का ती? ही 3 महिन्याची गाभण आहे. पलीकडची ती खाली आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एकदम प्युअर क्वालिटीचे आहे. पाहू शकता त्यांची हाईट बीट पाहू शकता, तब्येत पाहू शकता, अंगावरती ऑर्डर क्वालिटी पण पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. सडं बिडं 3 महिन्याची एक आणि एक खाली आहे. तर 75,000 रुपये. किती बोलते दोन्हीचे? 1.5 लाख, 75 75च्या भावाने आहे. तर हे कमी जास्त होईल का? तर किती होईल बरं? 1.35ला देऊन टाकशाल. मोबाईल नंबर सांगा ना आपला. 7020634332. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एकदम प्युअर HF आहे. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल या बायाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. कोणते कोणते बाजार करता आपण?
लोणी करतो, कोपरगाव करतो, आळाफाटा.
लोणी, कोपरगाव, आळाफाटा, घोडेगाव, काष्टी. तर आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? ऑनलाईन सिस्टम आहे ना तुमच्याकडं? चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या कालवडी भेटते यांच्याकडं. नमस्कार भैया, किती आणलेले आहे आपण?
एका 8 कारोडा होत्या, आता 5 राहिल्या.
8मधून 5च राहिले का? त्या भावाने गेले?
35च्या भावाने.
35च्या भावाने. यांचे काय सांगितले?
यांचे 45 45.
यांचे 45 45 आणि यांचे 30 30.
यांचे 30 30.
कमी जास्त होईल का व्यवहारला बसलं? एक फायनल आकडा बोला.
यांचे होते 40च्या भावाने, हो त्यांचे 27च्या भावाने.
40च्या भावाने, 27च्या भावाने. मोबाईल नंबर सांगा आपला.
84
84 59
59 57 96 67.
57 96 67. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. तर दात किती केलेले?
प्युअर क्वालिटी, प्युअर HF. आताच बच्चे.
आदात बच्चे. तरी किती महिन्याचे आहे बरं हे साधारण?
ते काय 13 13 14 14 महिने.
13 13 14 14 महिन्याचे. लागवडीला कधी येतील?
लागवडीला 2-2 महिने घेते.
2-2 महिन्यामध्ये लागवडीला येतील. मांडीवर मांडीवर आल्यानंतर किती होईल बरं त्यांचे?
लागवडीला ते बच्चे. त्यांचे 1.5-1.5 लाखांनी विकायचे.
1.5-1.5 लाखांनी विकायचे. चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे बच्चे आहे यांच्याकडे. आदत आहे. तर अजून पण त्यामध्ये पण कमी करतील ते व्यवहाराला जर बसले तर.
अवश्य कमी करू.
कोणते कोणते बाजार करता आपण?
आम्ही कोपरगाव,
कोपरगाव, लोणी, घोडेगाव, राहुरी.
घोडेगाव, राहुरी.
कुठले आपण?
आम्ही राहुरीचे, प्रॉपर राहुरीचे, राहुरी विद्यापीठ.
राहुरीचे. चालन मित्रांनो,
शेतकरी बांधवाचा माल असतो, प्युअर क्वालिटी.
चालन, ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे बच्चे भेटतात यांच्याकडे. नमस्कार काका, कसे दिले? 30,000 का? फायनल फायनल बोला. 25ला फायनल होईल. मोबाईल नंबर सांगा आपला. 9689126038. तर मित्रांनो, 30,000 रुपये म्हणते, 25ला फायनल होईल. किती महिन्याची आहे? किती महिन्याची आहे मग? 8-9 महिन्याची आहे का? 8-9 महिन्याची कालवड आहे मित्रांनो. तर साधारण 25,000 रुपयाला फायनल बोलता. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, कशी दिली? सांगायला 70,000 आहे का? गाभण आहे का? किती महिन्याची आहे? 5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. 70,000 रुपये सांगायला आहे. तर फायनल फायनल बोला.
हा, 60 पर्यंत येते.
60पर्यंत होईल. मोबाईल नंबर सांगा आपला.
7620 66 15.
7620 661536. तर मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम प्युअर याचे पे. दात किती केलेले? दोन दात केलेले आहे का? साधारण दूध किती देईल बरं?
दूध ती 30 प्लस काढी.
30 प्लस काढील. तर ज्या कोणाला घ्यायची असेल मित्रांनो, तर तुम्ही घेऊ शकता. ते 60,000 रुपये फायनल बोलताय. 5 महिन्याची आहे, 4च महिने सांभाळायची अजून.
शेतकरी बाईस कोई मुलाखत.
नमस्कार काका, किती आणलेले आहे आपण?
नमस्कार. सात आणलेलं होतं.
7 आणलेले आहे का? यांचे काय सांगितले? यांचे काय सांगितले?
त्यांचे सांगायला 55,000 रुपये.
सांगायला 55 आहे. द्यायला द्यायला
होईल ना कमी जास्त आपण व्यवहाराला बसल्यावर.
तरी एक फायनल आकडा सांगा ना आपल्याला.
साधारणपणे 50 देऊ शकतो आपण.
50ला देऊ शकता का? मोबाईल नंबर सांगा आपला.
93 56 68 50 10.
93 56 68 50 10. तर किती महिन्याचे आहे या?
साधारणपणे 8-8, 9-9 महिन्याचे.
8-8, 9-9 महिन्याचे आहे का? चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, चांगले आहे. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, कशी दिली?
सांगायला 35चा भाव आहे का? फायनल किती होईल?
वहिनी यावरच बसलं कमी जादा.
व्यवहाराला बसल्यावर कमी जादा होईल. मित्रांनो, 35चा भाव सांगितलेला आहे. मोबाईल नंबर सांगा.
9209 9209.
9209356044. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? कोणत्या कोणत्या बाजारात येतात आपण?
घोडेगाव, लोणी.
घोडेगाव, लोणी, कोपरगाव. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगले आहे, आदत बच्चे आहे. 35,000चा भाव सांगताय.